काढ यांचा फोटो काढ.
मग काय बाहेर गेले?
हा हा यांच्या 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 घरच्यांना पण कळू दे काय
अहो, ऐका ना, नका ना काढू.
अहो मॅडम ऐका ना, हे बघा इथून पुढे आम्ही येत नाही,
लफडी करतायत ते.
काढलं बघ मॅडम.
आम्हाला माफ करा.
माफ करणार नाही.
कसं वाटतं इथं आता?
खूप मस्त, खूप गार इथं ना.
तुझा हात गार पाडलाय,
मग आता पावसात अं, गार नाही पडणार तर गरम होणार का?
थंडी वाज राहिली.
मग वाजतीच आहे ना.
मला पण थंडी वाजते,
हम्म.
पण भारी वाटतंय, रोमॅन्टिक वातावरण,
खूपच मस्त आहे बरं का इथं.
गुलाबी थंडी, तुझे पण गुलाबी गाल.
गुलाबी थंडी.
हम्म?
तुझ्या प्रेमाने झालेत ते.
हा का?
हो.
होट कस काय लाल झाले?
लिपस्टिक लावून.
मला वाटलं मी केले काय.
तू काय लिपस्टिक लावतो का?
अगं तसं नाही.
किती मस्त येणार आहे. मला ना खूप भारी वाटतंय बरं का, आपण इतक्या दिवसांनी इथं आलो. आपली पहिली भेट हीच होती ना?
कोणती?
इथंच होती.
इथं नव्हती, थोडी वर होती, वर डोंगरात.
हा का? पण तेव्हा असं सगळं सुकल्या सुकलेलं होतं ना.
हो हा,
आता मस्त असं ग्रीन ग्रीन झालंय, हाय का नाही?
तुझ्या साडीसारखं.
हा, तुला आवडतो ना हा कलर?
हो.
<laughs> म्हणूनच घातली.
हे गवत हिरव, तुझी साडी हिरवी.
हम्म. आणि मी पण हिरवी.
हिरवी का तू?
नाही नाही, <laughs> मी गोरी आहे.
तू गोरी गोरी.
<laughs> हा, काय?
तू जर काळी असती ना, मी काय म्हणलो असतो माहिती का तुला? अं, तू जर विचारलं असतं मला मी कशी दिसते, मी म्हणलो असतो हिरव्या हिरव्या रानात काळी म्हैस चरते असं वाटतंय.
हम्म.
पण तू गोरी आहे, म्हणजे गाय चारल्यासारखं वाटतं.
<laughs> अच्छा, म्हणजे मग तुला कोणत्याही पद्धतीत मला नावच ठेवायचे हाय का नाही?
नाही ग, मजा केली.
हा, <laughs> चांगलीच मजा करतोय तू.
मग
<laughs> मग
काय नाही, असं वाटतं इथंच बसून राहू दोन तास.
मग बसायला चालू आहे की आपण.
हम्म,
आता कुठं मला घरी जायचंय तेव्हा?
ते आहे. मग
काय
नुसतं हसणार आहे का तू, बोलणार नाही काही?
तू बोल ना. तुला मी भेटायला आले हजार तर तू बोलायला पाहिजे, मी नाही.
हम्म. हे बघ, आपण आहे ना रोज इथंच भेटत जाऊ.
हा,
हा, कोणी आपल्याला बघणार पण नाही आणि कोणी येत पण नाही इकडं.
ते तर आहेच बर का. कारण की हे बघ, माझ्या पण घरचे ना सतत माझ्या मागावच असतात, हे कुठं जाते आणि कुठं नाही. आणि मला पण तुला भेटायला ना इकडं तिकडं खूप भीती वाटते, सगळं दडपण असतं माझ्या अंगावर.
हम्म.
पण आता इथं काहीच नाही वाटत, एकदम मोकळं मोकळं. इथं कोण येणार आहे आपल्याला बघायला? <laughs> हा,
होय ग, आपण लग्न कधी करायचं मग?
तू सांग ना कधी करायचं.
उद्या
आत्ता
जमन ना मग?
काय जमन ना?
मी मंगळसूत्र घेऊन आलो खिशात, करायचं का?
खरंच की काय?
अरे मी आहे ना तुला सांगू का, आपलं जेव्हापासून चालू आहे, म्हणजे जेव्हापासून प्रेम आहे ना आपलं, किती दिवस झाले?
हा हा, आता मस्त झाले दोन तीन वर्ष.
हा, तेव्हापासून आहे ना मी मंगळसूत्र रोज खिशात ठेवतो.
हा, रोज
हा, तू आता हा म्हण लगेच घालतो.
नको.
हे बाग
अरे बापरे, तू खरंच मंगळसूत्र घेऊन फिरतो?
घालू?
नको, आता नसतं घालायचं ते, लग्नात घालायचं असतं, आता ठेव.
मग कधी? हा, नाहीतर लगेच घातलं असतं.
नाही, असं मंगळसूत्र घालून कुठं लग्न होत असतं का?
हम्म. मग
हा, असं काही नसतं, सगळ्या त्याला रीत वगैरे असते, ते झाल्यास लग्न होत असतं.
बर बर,
हा.
पण करायचं बरं का आपल्या लग्न.
हो, लवकर करूयात आपण. पण तू एक काम कर ना, माझ्या घरी मनवायला ये.
घरी?
हा.
तू सांग ना घरी.
मी सांगून पाहिलं, ऐकलं त्यांनी.
मला नका सांगू भाऊ, मी लग्न करणार तर तुझ्या सोबतच करणार. मी तुझ्याशिवाय आज अजिबात जगू शकत नाही.
मी तरी कुठं जगू शकते रे तुझ्याशिवाय, पण आता काय करू मी तरी.
लय प्रेम आहे माझं तुझ्यावर.
माझं पण तुझ्यावर ना खूप प्रेम आहे. <laughs> खूप.
खरं.
<laughs>
ए बाबूराव, मी काय म्हणतो, हे काय?
काय रे? सिगरेटचं पॅकेट आहे याच्यात रे.
ऐक ना, इथे एक जोडपं गे रे, जोडपं जोडपं.
हा. मग?
एक काम कर ना.
हं.
अरे या सारखी जोडपं येऊन राहिली आपल्याकडं.
तो पाहिले का?
अरे म्या डोळ्यानं पाहिलं. बरं मी काय म्हणतो, कालचं जोडपं वेगळं, परादीचं जोडपं वेगळं, सगळं जोडपे जोडपं.
हा.
या जोडप्यात पाहिजे की एक बायचा खून केला तिकडे.
हा.
हा.
पंधरा दिवस जाईल तेव्हा नाही का?
हं? मी काय म्हणतो, आबा आपल्या इकडे राखण ठेवले जंगलाला, लवकर आपण पोलिसाला कळवणे गरजेचे आहे.
हं. हा. असं म्हणतो.
हां, याच्याकरता नाही मी पोलिसाचा नंबर घेतला एक.
घेतला का तो?
हां, कारण आहे ना मला कसं उद्या काय झालं.
घे. लाव. नाही, फोन लाव, फोन लाव. अजून तिकडेच बसेल ना ते?
हा बसेल ना, इथूनच गेले असतील ते.
येऊनच गेले सर.
हं.
गाडी त्यांची दिसते मला वाटते.
गाडी आहे का आईला काय भाऊ, एवढं मोठं गाडीमध्ये लपड्याला येते लोक.
हा. हा, मग सोपं आहे का?
शिपरत शिपरत माना पाहिजे. करू का फोन?
हं, कर ना फोन, कर ना.
हॅलो.
रस्ता सांग बरं का, रस्ता इकडं.
हॅलो, अहो, ऐका ना मॅडम, मी काय म्हणतो, हां, लवकरात लवकर जर तुम्हाला येता आलं ना, ऐका ना, इकडे आमच्या आम्ही जे वॉचमॅन आहे ना, तिथे एक जोडपं आलं, जोडपं सारखं जोडपं येते हो, सारखे सारखे जोडपे जोडपे येते. बरं हाकलाव कसे, बरं हाकलाय जावं तेव्हा आम्ही का तुमच्या बाबा तुमच्या कोण नातेवाईक आहे का, आम्ही काही करू. बरं बरं इतकं गळ्यामध्ये हात घालून नाही ना, इतकं काय त्यांची मजाक चालू आहे, ते आम्हाला देखवाय नाही राजी. तुम्ही येता भाऊ, श प्लीज या भाऊ, कारण इकडला तुम्ही बंदोबस्त तुम्ही आहेच आहे ना. बरं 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 ये येऊन राहिली मॅडम.
हे
मॅडम स्वतः येऊन राहिली, स्वतः मॅडम येऊन राहिली.
स्वतः मॅडम आहे का? मग काय टेन्शन नाही.
तिकडे माणसं नाही ना मॅडम, ती मी स्वतः येते, कारण ती बाई आली ना, बाईला बरोबर कबूल करील, माणसा पुढे लाज येते.
बरं बरं, चालेल चालेल. कबूल करेल. हा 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 हा. याव द्या, याव द्या आता त्याला.
हा आली आली, अ, पटकन आली.
चिया.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी चंपा कॉन्स्टेबल.
ऐका ऐका मॅडम.
अच्छा अच्छा अच्छा.
फोन तुम्हीच केला होता का?
हा शिरपतराव ना आम्ही.
हो, मी मी ऐकाल ऐका ना, या जंगलाला आम्ही वॉचमॅन आहे.
हा. हो.
बरं,
एवढं आहे ना, सारखे लफडेवाले येते, सारखे लफडेवाले.
लय त्रास आम्हाला, लय त्रास.
म्हणजे तुम्ही फॉरेस्ट अधिकारी आहात का?
नाही नाही नाही, राखण घेईल राखण.
अं, नाही, आम्ही शि शिपाई. हा हा, आम्ही शिपाई शिपाई.
बरं,
तर अं, इकडे आहे ना, रोज रोज आम्ही लफडे ऊस घेतोय, पण लोक आग आगतीच नाही.
हो.
याच्यावर तुमचं नियंत्रण पाहिजे.
अहो नुसतं जेवणाला गेलो तरी एखादं लपडं सापडतच लगेच.
नाही नाही,
अं, तुम्ही त्या मागं नाही का इकडे खून झालता?
हा.
हा.
हा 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 बरोबर.
हा, मग तेच जंगलात ते आता जोड.
नाही, इकडे जरा आता लफड्याचं प्रमाण वाढलंय, मला पण खूप तक्रारी आल्यात.
लय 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 लय.
पण खूप चांगलं, तुम्ही एक जागरूक नागरिक आहात आणि तुम्ही मला फोन केला, ते लय मोठं काम केलं बघा तुम्ही.
तुम्ही ना काय करा माहिती आहे मॅडम, तुमचं डिपार्टमेंट आहे ना, तास दोन तासाला गाडी घेऊन फिरत जा. का हो का हो, बरोबर आहे की नाही?
हा, या या
हा?
अहो पण काय होतं ना साहेब, वरती गाडी येत नाही ना आता तुमच्यासारखी जागरूक.
नाही नाही, वरती नाही, गाडी रस्त्यावर लावा आणि प- वरती चढून येत जा तुम्ही.
हा,
या इलाक्यात कुणी आले ना, आम्हाला लगेच कळतो.
हा. हो.
आता बघा तुम
इथं गाडी थांबली का समजायचं ये लपडच.
हा बस.
गाडी थांबली का लपडच, ठरक लपड.
आणि हा पूर्ण सगळा असा उजड आहे ना, इथे कोणी बघायला नाहीये राखण करायला त्याच्यामुळे.
हो, लय आता काय सांगायचं, डोळ्याला पावत नाही हो.
हा.
असे ना हो, असे बिलगेले डायरेक्ट एकमेकाला अशी चिटकत एकदम.
नाही, काय म्हणताय?
हो.
हे बघा, तुमच्यासारखे साधनाने जागरूक नागरिक जर असतील ना, तर या अशी लफडी आणि खून हारामारी बलात्कार होणार नाहीत.
या बा, आपल्याला
तुम्ही खूप चांगलं काम केलं साहेब.
हो.
आपल्याला ली- आपल्याला सुद्धा लेकी बाळी आहे का नाही?
मग
हो हो हो,
हा. हा, बरं, ती ती पोरका होईना, कोणतरी मुलगीच आहे का नाही?
आम्हाला पोरं चोर आहे पुरी आहे. असं.
बरोबर आहे.
हा.
हो,
हा.
मग या गदाड्याला काय अक्कल असता का जंगलात ना तुम्हाला तिकडे रूमवर जा.
आणि शिवाय पेऊन आले कुठून
हा.
पण आता पावसाच्या
कोणतरी ते पेऊन आले ना रे.
हा?
दिवसात पण येतात काय?
वासबीस येतो का त्यांचा?
अं, जवळ नाही गेलो, लांब लांब पाहिले.
जवळ नाही गेला का? बरं मॅडम किती वासबीस?
पावसाच्या दिवस पावसाच्या दिवसात पण येतात का लफडी?
हा. अहो ते वरून पाऊस पडता खाली करतात, आता काय सांगायची.
हो मग काय सांगा, हा तर करा चान्स आहे त्यांचा.
बरं चला, आता कुठला नवीन लफडा आहे का फक्त मला सांगा.
हाय हाय, चला.
आहे?
चला दे दाखव चला.
चला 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 चला, दाखवून द्या मला, दाखवून द्या.
बरं आता काय करू, पाच दहा मिनिटं बसू, अंधार पडायला लागलाय, मग घरी निघून जाऊ आपण.
काय?
हा
नाही नाही, पाच दहा मिनिटं नाही. एक तर मी इतक्या दिवसांनी तुला भेटायला आले.
अगं इथं अंधार आहे, वाघ बिघ आले खाल्ला तुला मग.
चला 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 चला.
खाऊन दे मग तुला, मला नाही खाणार कोण.
अगं तुला नाही खायचा वाघ, मला खाईन मला.
नाही. हा, तू गप बस रे.
ओय काय रे? हा, हेच आहेत का लोक हे?
कोण आहे तुम्ही?
हा येत येत येत.
येच येच येच. इधर हप्त्याला येतं, दर हप्त्याला.
काय ग, काय ग सटवे? हा काय ग, तुझं मंगळसूत्र कुठे आहे?
इधर हप्त्याला.
अं, नाहीये.
मंगळसूत्र नाही? मग हा कोण आहे?
माझं नवरा आहे.
अगं हे
कशावरून?
ए, तुमचं आधार कार्ड दाखवा.
तू तू आता मला शिकवतेस का? नवरा आहे ते.
एक मिनिट, एक मिनिट,
आधार कार्ड दाखवा.
ए शेगुळ्या शेगुळ्या, तू आधार कार्ड दाखव.
तुम्ही माझ्या अंगावर, एक मिनिट, एक मिनिट
हा
हा
अय केळ्या, तू कस काय शेंगुळ्या बोलला मला, तुला काय संबंध?
थांबा तुम्ही.
एवढा मॅडम.
ए तू जास्त आवाज करायचं समजलं
हा
मी घाबरत नाही.
ना? या या जंगलामध्ये या पोरीला घेऊन येतो, उद्या काय बलात्कार झाला, चार लोक आले, गुंड आले,
हा
एक मिनिट,
कोण काय करणार सांगा बघू.
हा
एक मिनिट थांबा. तो आमचा प्रश्न, आम्ही आमचं बघू.
हा
मॅडम तुम्ही कोण?
ओ मी कॉन्स्टेबल चंपा, ए मी कॉन्स्टेबल चंपा आहे, समजलं नाही?
मग तुम्ही काय लपडं करायला यायला का?
ह्या लोकांनी मला फोन केला, तुमची दुसरी वेळ आहे इथे यायची.
हा पोलीस आहे त्या पोलीस आहे.
आता
हे बघा ऐका, आमचं प्रेम आहे, मी काय तिला बळजबरी घेऊन आलेलो नाहीये.
मग
मग ती आली का?
हा,
मग तुला आणलं का त्याला तिला?
प्रेम आहे प्रेम. आम
मग तू तू तुम्हाला घर नाही का?
मग ये लगे आतमध्ये, ये लगे आता का टाका येईल आतमध्ये.
चला चला तुम्ही आतमध्ये चला. हा
अहो मॅडम, पण आमचं लग्न
तुम्हाला घर नाही का?
ठरलंय.
हा?
हे बघा, लग्न ठरणं आणि लग्नानंतर येणं हे दोन्ही पण प्रश्न वेगळे, समजलं ना?
काय पुरावा आहे तुमच्या लग्न ठरलं?
आज तुमच्या या प्रेमामुळे आहेत ना लोक आहेत ना याचा फायदा घेतात. चार लोक येतात जातात, तुम्हाला बघतात. तुला एकट्याला जर पकडलं आणि तिला चार लोकांनी धरलं तर तू काय करणार आहे मला सांग बघू.
आम्हाला लग्न करायचंय.
ए, तू लग्न तर केलं नाही जास्त बोलू नको, समजलं ना?
अहो मॅडम, पण अ, ह्यात काय झालंय एवढं?
ए दाखव, कुठं राहतेस तू?
अहो मॅडम, हे प्युअर लपडे, प्युअर लपडे.
लफड्या नाहीये, लफड्या नाही का म्हणो,
प्युअर लफडा आहे ना?
मग
ए,
प्रेम आहे, प्रेम
प्रेम आहे
हा,
काय ते प्रेम आहे?
आमचं.
प्रेम आहे.
कसला प्रेम?
तुम्हाला घर नाही का? तुम्हाला घर नाही का प्रेम करा
हा?
हा हा,
घर नाही?
घरी कस काय जमल?
इड इड वॉचमॅन आम्ही राखा नाही, आम्हाला विचारते कुणीतरी.
माहिती का?
हा मग तुम्ही वॉचमॅन आहे ना, मग गेटवर लक्ष द्या, इथं का लक्ष देताय?
हा,
इथं लक्ष द्या म्हणजे तुम्ही इथं थांबताच कशाला मला सांगा बघू.
मग तुम्ही काय काय मध्ये गोष्टी
आणि अशा निर्जन ठिकाणी ते पण.
तुम्ही कोणाला विचार गोष्टी मध्ये?
इथं काय विचारायची गरज आहे कोणाला?
बाय,
हा
तो तुमची जमीन आहे की
मग
आम्ही कामावर कळतं तुला इकडे.
नाही नाही, तुम्ही यांचा फोटो काढा बस साहेब, तुम्ही
मग कामावर आहे मग. अहो फोट
फोटो काढा.
अ,
फोटो
हो ओ अहो
अरे
काढा यांचा
फो
फोटो काढा. ए बरे, काढा इकडे.
आणि आहे ना
काढा
अहो फोटो कशाला
वर्तमानपत्रामध्ये द्या.
काढा.
घेता?
का तुमचं लग्न होणार आहे ना?
कालपटे नाही, कालपटे
फोटो कशाला घेते?
नाही नाही, एक मिनिट.
कालपटे हे
हा, नाही
फोटो घेऊ नका.
ते पोलीस स्टेशनला द्यायचे.
ए, तुमचं लग्न होणार आहे ना,
हा,
अहो ऐका ना, ऐका ना, फोटो नका घेऊ.
वर्तमानपत्रामध्ये टाकते लग्न होणार आहे ते. थांब.
नाही, ए
हा नाही, वर्तमानपत्रात
ए ओय, ए
इथे लाव रे
टाका.
अहो
कालपटे रे,
जागाळ्या, ए जागाळ्या,
फोटो नका घेऊ ना.
कालपटे लाव
तू तू
ए जागाळ्या,
रे
तिकडे साईडला हो, साईडला. ए खाली या, या खाली या, खाली या, चला
ए जागाळ्या,
अहो फोटो नका घेऊ,
खाली या, चला खाली निघा.
कालपटे लाव रे
ए जागाळ्या, वय इकडं.
नाही यांना घेऊनच जाते.
याच्या कालपटे लाव खाली.
ए जागाळ्या, वय इकडं, वय इकडं.
यायचं माणूस
ए
फोटो घेऊ नका. इकडे या बरं तुम्ही.
शांत बस
अरे
अहो सॉरी सॉरी, चुकलो. अ!
अहो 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 अहो, थांबा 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 थांबा, तुम्ही असं काय करू नका.
माणूस. आप जागा उभा आहे.
जागाळ्या बाय,
बरं मॅडम ऐका ना, हे बघा,
हा तुम्ही खाली उतरा, खाली उतरा पहिला.
एका सिगरेटच्या बाकीमध्ये नीट करेल ना.
ए खाली उतर, उतर खाली, उतर खाली.
चला इकडे.
या इकडे खाली सावली.
चला, ह्यांना ह्यांना पहिला खाली आणा, नाही तर आम्ही सगळे गडबडत खाली जाऊ.
वय आहे.
अहो तसं नाही मी.
हे बघा ऐका ना.
आवडत सर करकस आहे ती.
हे बघ, तू आहे ना, तू आहे ना जास्त बोलू नको समज. अरे उद्या तुला जर काय झालं, तुझ्या आई वडिलांना काय उत्तर देणार आम्ही पोलीस लोक, सांग बघू.
तू कोण आहे? राकेश. हे बघा, तुम्ही उत्तर देऊ नका, मी उत्तर देतो.
तू कोण उत्तर देणार आहे? तुझं लग्न झालं का त्यासोबत?
काय त्याला उत्तर देणार तू?
मी तिचा होणारा नवरा आहे.
हा
कशावर कशावर
अरे पण झालं तर नाही अजून.
आपण होणार ना.
हे तुझ्या बापाचा नंबर दे,
हा दे नंबर दे,
कशावर?
तुझ्या बापाचा नंबर दे,
फोन कर.
दे
नाही नाही, माझ पप्पा फोन नाही वापरत.
तुझ्या बापाचा नंबर दे,
हा नाही नाही बाप,
तो आईचा नंबर दे, देतो आईचा नंबर
हा तुझ्या नंबर दे.
माझी आई पण फोन नाही वापरत.
ए रे तुझ्या बापाचा दे.
माझा देऊ का?
कशाला?
मामी फोन करतो, याचं खरंच लग्न होणार आहे का?
दे रे,
अहो पण तुम्हाला काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
देतो बापरे.
घरी माहित नाही आमच्या,
काय नाही
हा पाहिले ना, म्हणजे चोरू कार्यक्रम चालू आहे याचे.
थोड्या दिवसात सांगणार आहे.
बरोबर बरोबर.
मॅडम, यांचे आपण पेपरला फुटू देऊ, पेपरला फुटू
चोरू कार्यक्रम आहे.
मला हा काढा तुम्ही फोटो काढा दोघांचा, फोटो
देऊ यांचे,
काढा काढा काढा.
अ, नाही नाही.
काढा, काढा फोटो दोघांचा. नाही तू इकडे बघ, तोंड कसं लपवतेस त्याला?
पेपरला फुटू.
सरळ करा, सरळ करा त्याला, सरळ करा.
यायच्या लाव रे बाब्या,
ए
नाही आता का,
लाव
अहो
आता का
लाव.
ए मुक्त तोंडाच्या.
कर ना तोंड.
ए करा कडे, करा कडे.
हा काढ यांचा फोटो काढ.
अहो ऐका ना, नका ना काढू.
हा यांच्या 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 घरच्यांना पण कळू दे काय लफडी करतायत ते.
अहो मॅडम ऐका ना, हे बघा इथून पुढे आम्ही येत नाही, आम्हाला माफ करा.
काढलं बघ मॅडम,
माफ करणार नाही, समजलं ना?
मॅडम खरंच हात जोडते, खरंच नाही येणार.
ह्या लोक, हे बघ, ह्या लोकांनी सांगितलं तुमची दुसरी वेळ आहे म्हणून इथे यायची.
दोन हजार रुपये देऊन टाक मॅडम.
दोन हजार?
हो हो साहेब, मी लाच वगैरे घेत नाही,
दोन हजार
ए काय बावळट आहे काही?
समजलं ना? असं काही पण बोलायचं नाही.
मॅडम लाच नाही घेता.
आणि हो, मला सरकार पगार देतो.
हा
हा
हे बघ मॅडम,
त्यांनी फाशी का घातली?
ए
मॅडम लाच वगैरे घेत नाही, पण मी तुला लाच देईन बरं का कमरात.
ए काय बोलायचं नाही त्यांना, समजलं?
होय
हे कोण आहे?
त्यांनीच मला इन्फॉर्म केलं इथं येण्यासाठी.
हे हे यांच्या जमिनी इथं इथं खाली डोंगराच्या कडाला इथं शेळ्या हाकीत हे शेळ्या चरायला आणतात हा, आणि आमचे लपडे पकडे.
अरे
ए आम्ही शाळेत चालू होतो काय मग तुला लपड करायला येतो का?
ए बाकीचे लपडवले का आम्हाला?
लपड बघ.
अहो ऐका ना,
बाकीचे लपडवले आम्हाला पाचशे पाचशे रुपये देतात.
हा
हा
हा बघा मॅडम, यांना बाकीचे पैसे देतात, आम्ही दिले नाही म्हणून हे आमचं नाव सांगितलं.
बघा मॅडम
हे बघ, त्यांनी पाचशे देऊ दे.
नाही पाचशे पाचशे दिले ना तर आम्हाला एक एक चान्स जाते
हा
काय
काय चान्स, कसला चान्स देतात, कसला चान्स देतात?
कसा चान्स?
फिरायला.
काय बोलायचं हो तुम्हाला?
बघा मॅडम
काय नाही नाही पकडायला.
तुम्हाला काय बोलायचं तुम्हाला? हा, काय पकडायला चान्स देतात तुम्हाला?
काय याच्यात याच्यात काय आहे?
सिगरेटचं पॅकेट आहे, तुला काय करायचं?
सिगरेटचं पाकिट
का बरं त्यात ठेवलंय?
हे पावसाने वल्ल होत आहे ना, आम्हाला प्यावं लागत आहे.
अच्छा हा.
काय हो? सिगरेटचं पाकिट ठेवता, उद्या ह्या जंगलाला आग लागली तर
अशा पावसात पावसात कधी आग लागली का?
ओ मी कॉन्स्टेबल चंपा आहे, माझ्यावरती ओरडू नका, समजलं ना?
तुम्ही काय माझ्या मला?
मॅडम तुम्ही वशिला नाही झाले का हो?
हा बाय
वशिला,
हा, म्हणजे
पैसे बरोबर पोलीस झाले तुम्ही.
हे बघा,
नाही या टायमाला कुठं रान पेटते का?
सांगा बरं आता म्हणजे किती उलटे या.
ओ आम्हाला आहे ना दोन वर
उन्हाळ्यात रान पेटते, या टायमाला रान रान पे-
हा कोसळ कोसळ झाले का?
अहो मॅडम ऐका ना, याला जाऊ द्या, याला सिगरेट पिऊ द्या ना दारू पिऊ द्या, पण ऐका तुमच्या पाया
ओ
नाही नाही सोडणार तुला.
पडतो. हे बघा ऐका ना ऐका ना,
नाही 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 नाही
ऐका ना,
हे बघा
नाही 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 नाही
ओ मॅडम ऐका ना, आम
हिच्या हिच्या घरी माहित नाहीये, माझ्या घरी पण माहित नाही बरं का.
हा हम्म
आमचं प्रेम आहे, पण आम्ही
आवरा आवरा आवरा
ओ हे बघ काय म्हणतो.
थोड्या दिवसात आम्ही घरी सांगणार आहे,
तिकडं बाय.
हम्म हम्म हा नाही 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 ही तुमची दुसरी वेळ, हे मला गृहस्थ सांगत होते.
लग्न करणार आहे. ओ
ओ तुम्ही तिला कुठे घेऊन चाललात?
तिला विचार, तिला विचार,
ए भामट्या,
ए तुला विचारू राहिलाय तो.
अरे मला हे हे
तिला विचारतो कोणी.
हा कोणी आहे काय तुम्ही विचारायचं?
समजत नाही की तुम्ही हे
अरे ही पद्धत आहे का?
अहो मॅडम मॅडम तिला ना साईडला नेऊन विचारतो खरंच तुझा नवरा आहे का म्हणून, म्हणून साईडला घेतो.
हा कुठले? हा
साईडला न्यायचं ना
हे का माझं आहे?
मार खायचंय का तुला? माझा हात धरायची हिंमत कशी झाली तुझी?
अहो गृहस्थ, ते काम माझं आहे, तुम्ही नाही विचारायचं.
हा
अबे हात खाली कर.
पकड टाकीन ना माय बायकोला कसं धरतो तो?
मला हे समजत नाही तुम्ही लफडी
हा
अरे हे बघ ना, हे मला चल चल म्हणतोय.
ए झाप्या
ए मी काय केलं?
काय चाललंय तुमचं?
ओ मॅडम तुम्ही आम्हाला नाव ठेवता, हेच किती फालतू
गुतुरण्या
ए ए तुम्ही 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 तर जास्त
माणसं ते बघा ना पहिली.
ये
लफडी करत नाहीत ना?
नाही
अहो हे शंभर टक्के ना हे नालायक लोक आहे तिथले भामटे.
मर्डर केलेला तुम्ही दोघं तर नाही ना?
कोण?
नाही नाही
तू आणि तो?
हो तुम्हाला आम्ही फोन केलाय तुम्हाला बोलून घेतली ना आम्ही.
काय सिगरेट फुक्या.
मग तिच्या तिच्या हाताला कसं त्यांनी धरलं लगेच?
हा
मग
तुम्ही
हा,
अहो मॅडम तिला साईडला जाऊन विचारायचं होतं खरंच तुझा नवरा आहे का असं?
बघताय ना मॅडम?
पण मी विचार, मी पोलीस आहे ना, तुम्ही कशाला
हा
विचारायचं रे.
विचारताय? हा, तुम्हाला वॉर्निंग आहे आता.
आता आता हे बघा लास्ट वॉर्निंग द्या मॅडम.
नाही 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 नाही, मी तक्रार घेणार तुमची लिहून.
अहो इथून पुढे येत नाही, पाया पडतो.
अरे मॅडम खरंच अहो खरंच माफी मागतो
हे बघा
नाही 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 ओ ओ ताई
मॅडम प्लीज.
इथून इथून पुढे येत नाही मॅडम, ऐका ना एवढ्या वेळेस ऐका, इथून पुढे आम्ही दिसणार नाही.
ताई पाय पडू नका.
आम्ही कधीच नाही कुठंच नाही फिरायला
हा हा
हो मॅडम मॅडम तुम्ही
जाणार ना कुठंच नाही.
तुम्हाला लपडे करायचे ना लॉज जा झाला.
काय?
हा
अहो काय बोलताय तुम्ही, पद्धत आहे का बोलायची?
ओ तुम्ही त्यांना काय चालणं देताय काय?
म्हणजे का येते मग तुम्ही?
आम्ही प्रेम करतोय, आम्ही फक्त गप्पा मारायला आलतो इथं.
जर हा डोंगर डोंगर जर तुमच्या बोकड ढसाळा असता त्याच्या खाली दाबले असते काय केलं असतं?
हे बघ बाळा, हे बघ बोकंडीवर,
आम्ही शहीद झालो असतो,
म्हणजे आम्हाला महिने दोन महिने काढायला गेले असते.
एक मिनिट, प्रेम काय फक्त त्याच गोष्टीसाठी असतं का?
हा
मग प्रेम अमर झाला असता आमचं, मेलो असतो तर मेलो असतो.
हे बघ बाळा, हे बघ तुम्ही
मॅडम हो मॅडम तुम्ही गाडी बोला, याला गाडी टाका.
गाडी बोला, ॲम्ब्युलन्स बोला.
बरं एक काम करा,
हो ॲम्ब्युलन्स
अँब्युलन्स अँब्युलन्स नाही बोलत हो, पोलिसांची गाडी असते
तुम्हाला
हा
ती.
हा
तुम्हाला आहे ना शंभर शंभर घ्या बरं का दोघाला, तुम्हाला
ॲम्ब्युलन्स बोलवा, जाऊ द्यायला
हा
तुम्हाला दोघा शंभर शंभर घ्या आणि तुम्ही जा बरं.
करा यायचं पीएफ लगेच जाऊ द्या.
हा.
हो यायची चेकिंग करा जाऊ द्या.
हा.
अहो तुम्ही त्यांना पैसे काय देताय?
काय
अहो तेच तुम्हाला आहे ना
ते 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 आम्हाला नाश्ता पाणी घेऊन या, नाश्ता पाणी.
ये ना
भडकून देऊ राहिले तेच तुम्हाला. जा, तुम्हाला दोनशे रुपये दिले दोघाला.
बरं मी काय तो ॲम्ब्युलन्स बोलला नाही पीएम करून घ्या दोघायचं.
पीएम? अहो तुमचं काय डोकं बिकं फिरलंय की काय?
हा
पीएम म्हणजे अरे जिवंतपणी अरे तू हसू राहिली, अरे मारू राहिले ते आपल्याला जिवंतपणी आपल्याला फाडीणार येतो.
पीएम पोस्टमार्टम म्हणतायत ते. अहो तुम अहो पोलिसांची गाडी बोलवतात त्याला, म- त्याला काय ब- ब-
हा लाल दिवायचीच ना.
अहो आम्हाला काय वाटलं तिला हरणं राहते आणि ॲम्ब्युलन्सला हरणं राहते.
हा वाघ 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 असं वाघ वाघ
वाय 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 करते ना.
मला असं वाटतं ना, हे बघा तुम्ही दोघ जण जा, मी ह्या दोघांना लाच घेतल्या प्रकरणी ना घेऊन जाते पोलीस
कोणला अवश्य
हा हा वा, वा.
स्टेशनला. चला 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 दोघांना घेऊन जाते.
अहो सिगरेटच्या बाटली दिली.
चला चला दोघांना घेऊन जाते. दोनशे रुपये घेऊन चला.
तुम्ही मॅडम द्या.
हा आणि परत इथे सापडलं तर बघा तुम्ही, समजलं ना?
मॅडम मॅडम.
वाचलो भर का आज, नाही तर ना हे बघ पोलीस केस झाली असती आपल्यावर.
मग बाबा नाही नाही बाबा, ह्याच्या पुढून इथंच काय कुठंच नाही भेटायचं आपण.
नाही भेटत जाऊ पण इकडं नको डोंगराकडं,
नको नको, मी नाही येणार आता कुठं भेटायला. तुला भेटायचं ना व्हिडिओ कॉलवर भेट मला.
व्हिडिओ कॉलवर भेट.
हा
तू काय डोक्यावर पडली काय?
अरे म्हणजे व्हिडिओ कॉलवर एकामेकाला बघू नको. अरे
हा असं बोल, पण हे बघ मी तुझ्याशिवाय अजिबात जगू शकत नाही. हा
आपण ना लवकर लग्न करू म्हणजे आपल्याला अशी भेटायची वेळ नाही येणार.
तुला म्हणत होतो मी, काढू का मंगळसूत्र?
अरे आत्ता नाही रे, नाही नाही आत्ता नाही.
काढू का?
बर जाऊन दे, चल आता घरी.
चल मग लग्न करायचं, मग आपल्याला आहे ना कोणाचा बाप आवडू शकत नाही, असं चोरून भेटावं लागणार नाही आपल्याला.
हा करू. तेच ना.
हा भेटायचं घरीच राहणार ना आपण सोबतच, भेटायची काय गरज आहे मग?
हम्म ते तर आहेच. हम्म तेच, फक्त फिरायला येत जाऊ मग.
हा चल,
हा चाल.
रडू नको हा.
हम्म.